नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहे आवळ्याची आगळी वेगळी छान रेसिपी. तर बघा, खायला पण अप्रतिम लागते आणि आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ खाऊन बघितलेच पाहिजे. तर चला रेसिपीला करूया सुरुवात. हे घेतलेले आहे मी आवळे. आवळे छान धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे, त्याला अजिबात पाणी नस नको, छान पुसून घ्यायचे ते. आणि घेतलेले आहे किसणी आणि किसणीने मी पूर्ण किसून घेत आहे आवळे. हे बघा, आणि याच्यासोबत मी गूळ पण कापून घेते, आवळे पण किसून घेते. आवळे छान किसून घ्यायचे.
किस पूर्ण किस पहिले.
हे बघा, आवळे किसून घेतलेले आहे मी आणि गूळ पण घेतलेला आहे, कापून घेतलेला आहे गूळ. गूळ तुम्ही किसून पण घेऊ शकता आणि कापून पण घेऊ शकता तुम्ही. ह्या काढून ठेवलेल्या आहे मी बिया. ह्या बिया पण तुम्ही रात्री दुसऱ्या दिवशी उपयोग करू शकता. डोकं वगैरे धुण्यासाठी उकळून घ्यायच्या त्या आणि त्यामध्ये शॅम्पू टाकून डोकं धुवून घ्यायचं छान. ह्यामध्ये मी अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, तो पण किसून घेत आहे. तुम्ही सुंठ पण घेऊ शकता. त्याचा आवाज हे बघा, अद्रक पण मी किसून घेत आहे. आता कढई ठेवूया आपण तापवायला आणि यामध्ये आपण गूळ आणि आवळ्याचा किस त्यामध्ये टाकून देणार आहे. हे बघा, किस पण टाकत आहे आणि गूळ पण एकत्रच टाकत आहे पूर्ण. आणि तुम्हाला माहीतच आहे आवळे किती पौष्टिक आहे ते. त्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. आवळे डोळ्यांसाठी पण खूप छान आहे, स्किनसाठी पण खूप छान चांगले आहे. तुमची स्किन रफ असेल तर आवळा खाल्लाच पाहिजे. आपण बाराही महिने आपल्याला आवळा मिळत नाही, तर असे पदार्थ करून ठेवलेस आपल्याला बाराही महिने खायला मिळतो. आणि यामधलं जे सी व्हिटॅमिन तत्व आहे ते कमी होत नाही आवळ्यामधलं. ते केसांच्या वाढीसाठी पण आवळा खाल्लाच पाहिजे. म्हणून आवळ्याचे वेगवेगळे प्रकार करून पण ठेवायचे आणि रोज आव आवळ्याचे पदार्थ खाल्लेच पाहिजे. रोज एक चमचा खाल्ल्याने संधिवात, केस गळती, टोंगळीदुखी एकदम कमी होते मैत्रिणींनो. नक्की करून बघा. हे बघा, याच्यात मी टाकलेला आहे आवळा आणि गूळ आणि छान एकजीव होऊ द्यायचा. गुळाचं पूर्ण पाणी होते होईपर्यंत छान होऊ द्यायचा. नंतर त्याला थोडा पाक येऊ द्यायचा.
तर सर्वांनी असे पदार्थ करून ठेवलेच पाहिजे आपापल्या घरात. त्याच्यामुळे काय होईल, आपल्याला बाराही महिने छान आवळा पण खायला मिळेल. आवळा कँडी, आवळा ज्यूस, आवळ्याचा मुरब्बा, पूर्ण आवळ्याचा मुरब्बा खूप छान होते. तर नक्की करून ठेवून द्या. त्याच्यामुळे काय होईल, आपला आवळा पण आपल्या आपल्याला बाराही महिने खायला मिळेल. ह्या बिया आहेत त्या पण मी वेगळ्या काढून ठेवते, याचा उपयोग नाही, उद्याला काढून. आणि लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा सर्वांनी. हे बघा, गुळाला पण पाणी सुटलेलं आहे. छान असं एकजीव होऊ द्यायचं. आणि हे चम्मचने किंवा सराट्याने हलवत राहायचं आणि कमी आशेवरच ठेवायचं करायचं हे, जास्त मोठा जाळ नाही करायचा. त्यामुळे आपला आवळा पण छान शिजेल व्यवस्थित. हे बघा, छान एकजीव झालेला आहे. छान आपला मुरब्बा तयार होणार आहे. हे बघा, किती मस्त कलर पण खूप छान आलेला आहे. यामधलं पाणी छान आटू द्याय आटू द्यायचं. हे गुळाचं जे हे आपल्या आवळ्याचं पण पाणी असते निघालेलं, ते पण छान आटू द्यायचं आणि गुळाचा थोडा पाक येऊ द्यायचा गुळाला. हे बघा, छान आपला मिश्रण तयार होणार आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहे दोन विलायची, दोन तीन लवंग आणि दोन तीन काळे मिरे. हे बघा, लवंग पण टाकणार आहे आपण, तीन चार लवंग टाकणार आहे, विलायची, काळे मिरे, विलायची पण मी टाकत आहे थोडी. काळे मिरे पण टाकायचे दोन तीन, जास्त नाही टाकायचे, दोन तीनच टाकायचे. आणि दालचिनी पण तुम्ही टाकू शकता.
हे बघा, काळी मिरी तीन चारच आहे, ते पण सोबत टाकत आहे. छान हे पण कालवून घ्यायचं व्यवस्थित. आणि लाल चटणी घ्यायची, हे चटणी तिखट नाही आहे. थोडं मीठ घ्यायचं, चवीनुसार मीठ घ्यायचं. तुम्ही काळा मीठ पण टाकू शकता, काळा मीठ पण टाका, त्याच्यामुळे चव पण छान येईल. मी साधं मीठ आणि मिरची पावडरच टाकलेली आहे. तुम्ही छान सेंधा नमक आणि काळा मीठ पण टाकू शकता प्रमाणानुसार. हे पण छान एकजीव करून घ्यायचं. हे बघा, हे पण मी छान एकजीव करत आहे. आणि हा आपला झालेला आहे छान मुरब्बा तयार. हे बघा किती सुंदर मुरब्बा झालेला आहे तयार आणि कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे. पण नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. बघा किती सुंदर मुरब्बा झालेला आहे. मुलं पण खूप आवडीने खातात. आणि हा शंभरपेक्षा जास्त आजाराहून आजारावर रामबाण उपाय आहे. नक्की कर तुम्ही करून बघा. आणि पाच मिनटं आपण इथे थोडी वाफ देऊया. ताट ठेवलेलं आहे मी पाच पाच मिनटं एकदम छोट्या आळशीवर. हे बघा काढलेलं आहे आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायचं थंड होईपर्यंत. नंतर ते काचेच्या भरणीत भरून ठेवायचं. त्याला आणखीन काळा कलर येतो थंड झाला की. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे ते रेसिपी.